स्मॉल वंडर शाळेत दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शन. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा आणि नवनिर्मिती उपक्रम विद्यार्थ्यांनी करावे यासाठी माध्यमिक शिक्षण विभागाच्या आदेशानुसार शालेय स्तरावर विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन आदेश करण्यात आले होते. स्मॉल वंडर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज वडकी येथे वर्ग पाच ते बाराच्या विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक प्रयोग सादर केले. प्रमुख अतिथी समाजसेविका विद्याताई लाड, संस्थेचे सदस्य गंभीररावजी भोयर यांनी प्रदर्शनाला भेट दिली. प्रदर्शनीत सर्वोत्तम पहिल्या तीन प्रयोगांना बक्षीस देण्यात आले. विद्यार्थ्यांच्या पालकांनी उत्साहाने विद्यार्थी प्रोजेक्टची पाहणी केली व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढविला. विज्ञान विषयाची गोडी तयार होईल आणि नवीन संशोधनास वाटा मोकळ्या होतील अशा आशावाद महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर मंजुषा सागर यांनी प्रतिपादित केले. उपस्थित प्रमुख अतिथी तसेच विज्ञान विषयाचे शिक्षक नितीन गवळी यांनी विज्ञान प्रदर्शन यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रेरित केले. बेचाळीस मॉडेल्स विद्यार्थ्यांनी प्रदर्शित सादर केले होते. प्राथमिक, माध्यमिक वर्गातील विद्यार्थ्यांनी प्रदर्शनीस भेट दिली. विज्ञान प्रदर्शनीच्या यशस्वीतेसाठी शाळेचे शिक्षक अहमद शेख, नीता फुटाणे, शंकर मालखेडे, प्रेम इंगोले, सनू शेख, दीपाली दैवलकर, विजय फुलकर, पुष्पक मोहरले, कोयल मुरखे, सीमा झोटिंग, अक्षय वानखेडे तसेच इतर सर्व शिक्षक वर्गाच्या सहकार्याने दोन दिवसीय विज्ञान प्रदर्शनी यशस्वीरित्या पार पडले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा blue storm TV news.